नमस्कार, मी सुनील कांबळे आणि आपण पाहतायत लातूर वार्ता. लातूरमध्ये सध्या लोकसभेची रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि त्या अनुषंगानं लातूरमध्ये नेमकं सत्ता कुणाची येणार, कसा बदल होणार, भाजप येणार की congress येणार, काय होणार नेमकं, लातूरकरांना याबद्दल नेमकं काय वाटतंय, त्या संदर्भात मी सध्या आहे लातूरच्या गंजगोलाई परिसरामध्ये आणि आता माझ्यासोबत लातूरकर आहेत, नेमकं त्यांना काय वाटतंय जाणून घेऊयात. मला सांगा, सध्या लोकसभेची निवडणूक सध्या सुरू आहे, वारे वाहत आहेत, काय वाटतंय तुम्हाला सध्या कोण येईल वातावरण कुणाचं आहे?
आम्हाला congress येईल वाटते.
कशावरून म्हणताय congress येईल? काय
मोदी सरकारनं काय सगळं महाग करून टाकलं, गॅस महाग केलं, ते फक्त रा- पाच किलो तांदूळ फ्री दिलं म्हणून काय होणार आहे आमचं? काय होत नाही. एका माणसाला चार पाच पाच माणसं सांभाळायला लागली, कशी सांभाळायचे? असं सर सध्या सध्याला तर congress आल्यावरच लातूरचा बदल होईल असं आमचं म्हणणं आहे. हे bjp सरकार मोदीमुळे आमचं काहीच बदल होणार झालाय. सगळे महागाई झाले, गोरगरिबाचं काही चलना झाले, शेतकरी बी मरलेला आहे bjp मुळे. कांद्याचा भाव साठ रुपये गेले, गोरगरिबाला कसं खायचं? हेच आमचं म्हणणं आहे, दुसरं काय नाही.
बोलणार का अजून लातूरकर आहेत? काय सांगाल, देशामध्ये कोणाची सत्ता येईल वाटतं, काय होईल वाटतं नेमकं?
देशामध्ये अजून डबल भाजपची सत्ता येईल,
का?
कारण की का- महागाई वाढली, महागाई वाढली पण महागाईवर लोकांचं लक्ष नाही, फक्त जातीवादीवर लोकांचं लक्ष जास्त वाढलंय, म्हणजे जातीवाद वाढलाय भाजपची सत्ता आल्यापासून. एका जातीला एकीकडे केलंय आणि दुसऱ्या जातीला एकीकडे केलंय, त्याच्यामुळे लोकांना कसं झालंय ती फक्त मोदी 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 झालंय सध्या. हा, मोदीचा नारा बाजूला आलेत लोक, काम महागाई ह्याच्यावर लक्ष नाही लोकांचं. कामाचे जे मुद्दे आहेत ते मुद्द्यावर लक्ष न देता फक्त मराठा कुठं काय करत आहेत, मुस्लिम लोक कुठं काय करत आहेत या ह्याच्यावर जास्त लक्ष आहे. हा, त्याच्यामुळे मोदी लाट काय येईल, मोदीच मोदी मोदी झाल्यामुळं अजून मोदीच येईल.
लातूरच्या खासदारांनी कधी लक्ष दिलं नाही, लातूरचे खासदार कधी आले नाही.
मला लातूरच्या खासदार आतापर्यंत मी बघितलंच नाही कोणी, फक्त नाव ऐकून सुधाकर शृंगारे साहेब आहेत, पर शृंगारे साहेबाला मी आतापर्यंत गोलाईत कधीच बघितलं नाही. हा,
ते तर आतापर्यंत बरेच दावा करतात, आम्ही एवढे कोटी दिलो तेवढे कोटी दिलो.
मग एवढे कोटी गेले कुठं ती सांगा आम्हाला. एवढे कोटी तुम्ही दिलो तर गेले कुठे?
यावेळेसचा मग खासदार कोण असेल लातूरचा?
यावेळेचे खासदार आता आपले अमित भैया साहेबांनी अगर सपोर्ट केले, अमित भैया साहेबांनी सपोर्ट केल्यावर शिवाजीराव काळगे साहेब ते निवडून येतील असं आमचं मत. साहेब भैयांनी सपोर्ट केल्यावर आणि भैयांनी बी सपोर्ट नाही केलं तर मग शृंगारे साहेबांची येतील.
हे आपल्या सोबत ऑटोवाले आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. मला सांगा, काय वाटतं, सध्या लोकसभेचं इलेक्शन सुरू आहे, सध्या निवडणुकीचं वातावरण आहे, लातूरमध्ये कोणाची सत्ता येईल वाटतं?
फक्त congress.
या पंतप्रधानानं म्हणलं होतं अच्छे दिन आएंगे, आजपर्यंत पाच वर्ष होत आले, एकदा बी अच्छे दिन आले नाही. गॅसचा भाव वाढले, गोड तेलाचा भाव वाढले. फक्त येणार congress. अमित भाईला अजून आणू आम्ही, बस आमची एवढीच इच्छा आहे.
भाजपकडून तर दावा केला जातोय ना की आम्ही एवढी कोटी आणले, विकासाची कामं झालेत.
काही विकास केलेला नाही. गल्ली बोळातले खड्डे खुड्डे थोडस खडक आणून टाकते, झालं, रोडाची सुधारणा केली म्हणते.
लातूरचा खासदार कोण हवा वाटतो तुमच्या मनात?
लातूरचा खासदार congress पक्षाचाच असावा.
विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे तर सांगतायत मी लातूरकरांचा विकास केलाय, लातूरकरांसाठी निधी आणलाय.
सुधाकर शृंगारे साहेबांनी काही केलेलं नाही पाच वर्षात, अजून त्यांना त्यांनाच आणले. अजून त्या अवंती नगरच्या मागला रोड अजून चांगला केला नाही. इलेक्शन आले म्हणून खडक आणून हातरले. तिकडून येताना खड्डे खोड्डे शाकापसर उतरून गेले गाडीचे आमचे. फक्त येवो तर congress. सगळ्यांनी ठाम निश्चय घ्यावं की काँग्रेसलाच मतदान करावं. आता congress पक्ष एक असा आहे की गाढव बी उभा केलं तर काँग्रेसच येणार.
ओके, चला ठीक आहे. अजून लातूरकर आहेत, बोलूयात. हे आजोबा आहेत. आजोबा, मला हे सांगा तुमचं नाव काय? काय नाव आहे तुमचं?
माझा संपत्ती
बरं, कुठले आहेत तुम्ही?
Latur.
Latur मधलेच आहेत का?
हो.
काय वाटतं सध्या लोकसभेच्या निवडणुका लागल्यात, कुणाची सत्ता येईल वाटतंय?
काँग्रेसची.
बरं, का congress येईल वाटते सत्ता?
असं
भाजप तर म्हणते की आम्ही विकासाची कामं केलीत.
काय काय काम केले त्याने?
हा, बरं
काय काम केले? हम्म. सगळे महागाई महागाई वाढवून सोडली आणि काय हं.
बरं. नरेंद्र मोदी तर म्हणतात आम्ही एवढी कामं केली आहेत, लातूरचे खासदार सांगतात की आम्ही एवढी विकासाची कामं आणली.
काय काय बी केलं नाही त्यानं. काय बी काय बी काय बी केलं नाही त्यानं.
हा,
नाही.
कोण असेल खासदार वाटतंय लातूरकरांना? तुमच्या मनातला खासदार कोण आहे?
कोण आहे आता माहित नाही वाटत तर बघतो.
काँग्रेसचाच खासदार हवा का?
काँग्रेसच्या पाहिजे.
इधर आओ. क्या नाम है आपका?
सैयद मोहम्मद।
क्या लगता है आपको अभी ये चुनाव आ, आ गए हैं, किसकी सत्ता आएगी?
सत्ता तो आना चाहिए वैसा देखो, मोदी सरकार ने तो बहुत सारे काम करे बरोबर है, मगर उनकी एक गलती सबको होने लगी है.
हम्म, कौन सी?
वो जो है तो अक्सर जाति भेद का जो सवाल उठाते, उसके अंदर पब्लिक बरोबर इतना जो काम करे उन्होंने वो सब नाकामयाब हुए, सब नाकामयाब।
हम्म, तो क्या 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 करना चाहिए उन्होंने?
अब जो है तो उसको बदल ना तो congress को लाना चाहिए ना तो bjp को लाना चाहिए, अब दूसरा ढूंढना पड़ेगा.
अच्छा, Latur का जो एमपी है, सांसद है, कौन है आपको और आपके मन में कौन है?
अभी फिर होगा श्रृंगारे है bjp के, तो जो अपने इसके प्रकाश आंबेडकर के पार्टी से एक आधा उम्मीदवार जाना चाहिए.
ठीक आहे. लातूरकर म्हणतात की प्रकाश आंबेडकरांचा पार्टीचा किंवा स्वतः प्रकाश आंबेडकर ही लातूरमधून या ठिकाणी उभा टाकले तरी सुद्धा लातूरची जनता त्यांना मतदान करेल असेही या ठिकाणी. माझ्यासोबत अजून तरुण आहेत. काय नाव आहे तुझं?
माझं नाव आफताब शेख आहे.
बर, काय वाटतं तुला सध्या इलेक्शन सुरू आहेत, काय बदल व्हायला पाहिजे, कुणाची सत्ता यायला पाहिजे वाटतं?
अ, काँग्रेसची सत्ता आली पाहिजे, कारण आम्ही लहान होतो तेव्हापासून जेव्हापासून बघतोय तर बीजेपीची सत्ता जशी आली तेव्हापासून माणसात माणसं राहिले नाहीत आणि bjp थोडेफार चांगले पण का चांगले पण काम होतात, पण अ, जातीवाद जे आहे खूप वाढलेला आहे बीजेपीमुळे. म्हणजे थोडक्यात एक बीजेपीचा असं एक का असं आहे की जातीवाद करायचं आणि आता कुणाला पण असं वाटतं की जात जात करून इलेक्शन जिंकायचं असं, पण ते ते मार्ग चुकीचा आहे असं मला वाटतंय. हे जातपात वगैरे सगळं सोडून इलेक्शन जिंकलं तर ते चांगलं असेल, पण ते असं होणं शक्य नाही सध्या. तर बीजेपीची येईल, पण ते जे त्यांचं आहे ते.
तुझ्या मनातला खासदार कोण असावा? तुझ्या मनातला खासदार कोण असावा?
माझ्या मनातला काँग्रेसचा.
काँग्रेसचा खासदार असावा. बरं, सध्याचे विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे तर म्हणतात आम्ही विकासाची कामं केलीत, केंद्रातला निधी विकास केला आम्ही निधी आणून.
काय नाही झालं असेल थोडंफार, ते तर जो खासदार येईल ते त्यांचं कर्तव्यच आहे, केलं असं काही नाही, कर्तव्य आहे त्यांचं, करावंच लागेल. पण जे जातीवादाचा जे भाग आहे ते अत्यंत म्हणजे खूप जास्त वाढलेला आहे. कुठल्या पण छोट्या छोट्या गल्लीमध्ये वगैरे कुठं पण जावा, जातीवाद खूप जास्त वाढले आहे. जेव्हापासून bjp आली तेव्हापासून.
बरं, म्हणजे तुला असं म्हणायचं की bjp मध्ये जातीवाद होतो, काँग्रेसमध्ये होत नाही?
नाही होत.
बरं, मला सांगा, सध्या लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे, देशामध्ये कुणाची सत्ता येईल वाटतं?
ते तर काय सांगू शकत नाही, ते तर लोकांवर डिपेंड आहे. जे काम करेल तिची सत्ता येईल. जे चांगले काम करत आहे, चांगला माणूस आहे, जात भेद काय बघत नाही, माणुसकी बघणारा माणूस पाहिजे. Latur शहराला तर Latur शहरामध्ये तर असा माणूस पाहिजे आम्हाला जे Latur शहराचा विकास करावं आणि जे गरीब गोर आहेत लोक, जे कमवून खाणारे आहेत, जसं मिस्त्री आहेत, गरीब आहेत लोक, हॉटेलमध्ये काम करणारे खूप आहेत लातूरमध्ये, गरीब परिस्थिती खूप आहे. ते सगळ्याला घेऊन चालणारा माणूस पाहिजे आपल्याला आणि चांगला माणूस राहो, माणुसकी बघावं, जात भेद असं काही विचार करू नये, असला आम्हाला एक चांगला खासदार पाहिजे.
सुधाकर शृंगारे यांनी गेले पाच वर्षामध्ये कामं केली, तुम्हाला काय वाटतं, चांगलं आहेत, योग्य आहेत का नाही, काय वाटतं तुम्हाला?
योग्य तर योग्य सारखं तर आता तर त्यांना तर पन्नास टक्के चांगलंच म्हणू शकतो आपण. हा, पन्नास टक्के त्यांना चांगलं म्हणू शकतो, तेवढं शंभर टक्के म्हणणार सारखा माणूस नाही, पन्नास टक्के चांगला आहे.
मग काय काय अपेक्षित आहे, काय बदल काय करायला पाहिजे?
त्याने फक्त असं करावं की Latur शहराकडे जर लक्ष देऊन केंद्राकडून जरा निधी आणून Latur शहरामध्ये खूप विकासचे काम पेंडिंग पडलेले आहेत. Latur शहरामध्ये आता जेव्हापासून संचारबंदी लागू झालेली आहे ते आता सत्ता एक बी नगरसेवक नाही, तर नगरसेवक नाही तर वार्डामध्ये एवढं कचरा पडलेला आहे की लोक कुठं टाकावं हे विचार करायला लागले. महानगरपालिकेची गाड्या तर येतच नाही, एक बी वार्डामध्ये नागर महानगरपालिकेची गाड्या येत नाही. उगा लोक म्हणू लागलेत की येते, काही तसं नाही. जरा गरीब परिस्थितीतली जी खालची भाग आहे, गोलेच्या ज्या खालचा भाग आहे तिथं जाऊन त्याने लोकाला भेटावं, लोकांचे मत मांडणी करून घ्यावं. नाल्यामधली कचरा अडकवलेला आहे, कचऱ्याची गाड्या खूप येत नाही, कचरा कचऱ्यामधून वास येत आहे, लोक आजारी पडलेले, लेकर आजारी पडलेले आहेत. त्याच्यासाठी जरा विचार करावा जरा त्यांनी पण जरा यावं इकडे बघावं, जरा लक्ष द्यावं असं आमचं म्हणणं आहे.
तुमच्या मनातला खासदार कोण असेल?
काय ती तर सांगू शकत नाही, ते काय सांगू शकत नाही, नाही ते काय आपण काय सांगू शकत नाही का तर मी एकटा नाही, लातूरची खूप जनता आहे.
congress की भाजप? नाही, तुमच्या तुमच्या वैयक्तिक तुमच्या मत मनातला खासदार कोण असेल?
मनातलं नाही, माझ्या मनात माझं मन असं आहे, मी कोणत्याही पक्षासाठी म्हणणार नाही, जी माणूस चांगला राहील काम करणारा त्याला माझं मतदान राहील.
नक्की जो विकासाचा मुद्दा घेऊन जो काम करेल तोच या लातूरचा खासदार असेल असं त्यांचं म्हणणं आहे.
करा माणूस.